नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मागच्या मार्चमधला हा माझ्या मोगऱ्याच्या झाडाचा व्हिडिओ आहे. तर मोगऱ्याच्या झाडावर अशा प्रकारे भरपूर फुलं येण्यासाठी आत्ता आपल्याला त्याची काय काळजी घ्यायची थंडीमध्ये, तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघू. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी हे महिने झाडाचे काय असतात, हे थंडीचा सीझन असतो आपल्याकडे आणि झाडं आपले सुप्तावस्थेत जातात. त्याच्यावर तुम्हाला नवीन वाढ दिसणार नाही, त्याला फुलं पण येत नाही. बघा, क्वचित तुरळक कुठेतरी फुलं येऊन जातात थोडेफार, पण असा फुलांचा सीझन नाही आहे त्याचा, कारण की झाडाचा हा विश्रांतीचा काळ असतो. त्यावेळेस झाडावर आपल्याला म्हणजे तर आपण आता आपल्याला थोडीफार याची जर काळजी घेतली ना, तर येणाऱ्या मार्चमध्ये आपण त्याच्यावर अगदी भरपूर फुलं घेऊ शकतो. तुमचे झाडं अगदी फुलांनी भरून जाईल. तर त्यासाठी काय काय कामं करायची, तर सगळ्यात पहिलं म्हणजे झाड तुम्ही जर सावलीत ठेवलेलं असेल तर ह्या झाडाला उन्हामध्ये ठेवा. काय होतं, फुलांचा सीझन संपलं ना की आपल्याकडे जागा कमी असते कधी कधी, मग आपण ते झाड थोडं साईडला करून देतो. त्याच्यामुळं काय होतं, मग तिथे ऊन नाही मिळत ना झाडाला, आणि जे फुलं येणारे झाडं असतात ते आपण उन्हामध्ये घेतो. पण मोगऱ्याला 6-7 तासाचं तरी तू दिवसातलं ऊन मिळालं पाहिजे, कमीत कमी 4 ते 5 तासाचं. त्यामुळं हे झाड तुम्ही पूर्णपणे उन्हामध्ये ठेवा. सूर्यप्रकाशामुळे झाडांचे पानं त्यांचं अन्न तयार करण्याचं काम चांगलं करतात ना. आता बघू पुढचं काम आपल्याला काय करायचं आहे. झाडाची माती अशी मोकळी करायची, खुरप्याच्या किंवा अशा काही हत्याराच्या साह्याने काय करायचे, झाडाची माती मधनं मधनं मोकळी करायची. याच्यामुळं काय होईल, ह्या थोड्याशा मुळ्या उघड्या पडलेल्या दिसत आहेत बघा, ह्या मुळ्यांना हवा मिळते. शिवाय कधी कधी मातीमध्ये एखाद्याची माती, आता प्रत्येक ठिकाणी माती वेगवेगळी असते, काही मातीमध्ये ओलावा खूप राहतो. मग हे माती मोकळी केल्यामुळं काय होईल, खालची माती वर ती वरची खाली जाते आणि मातीला थोडीशी हवा मिळते आणि मग ती सुकती. म्हणजे दोन पाण्याच्या मधल्या अंतर ते सुकली पाहिजे माती. त्याच्यासाठी पण आपल्याला माती उकरून घ्यायची खूप गरज असते, कारण खूप वेळ जर मातीमध्ये पाणी साठून राहिलं ना तर आपली ते हे खराब होतं, मुळे खराब होऊन आपलं झाड पण खराब होऊ शकतं. आणि झाडाला पाणी देताना नेहमी चेक करून पाणी द्या तुम्ही. आता हिवाळ्यात असं मातीमध्ये बोट घालायचं बघा, आणि त्या बोटाला जर आपल्याला असं कुठे जर माती लागलेली आली ना, म्हणजे ते झाड ओलं आहे आतमध्ये, वरनं आपल्याला माती सुकलेली दिसते बरं का, पण आतमध्ये ते ओलं असतं. त्याच्यासाठी मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला त्याला पाणी नाही घालायचं. जेव्हा 3-4 इंचपर्यंत आतमध्ये माती सुकेल तेव्हाच पाणी घालायचं आहे. त्याच्यानंतर आता हे मेथीदाणे आहेत. तर आता हे मेथीदाणे मी का दाखवले तुम्हाला, तर आता आपल्याला झाडाला कोणतंच खत वापरायचं नाही, नाही शेणखत, गांडूळ खत, बाकी काही खतं घालायचे नाही, पण हे मेथीदाणे आपल्याला वापरायचे आहेत आता ह्या झाडासाठी, कारण की याच्यामध्ये एवढे पोषक तत्व असतात ना, त्याच्यामध्ये iron, calcium, magnesium, potassium, phosphorus, folic acid असे खूप सारे तत्व असतात.
त्याच्यासाठी आपल्याला ही मेथीचा आता वापर करायचा आहे. हे वापरल्यामुळं काय होईल, आपल्याला झाडाला मजबूती येईल. आणि हे मेथीचे दाणे तुम्हाला माहिती आहे, मेथी गरम असते, आपण पण खातो ना थंडीमध्ये मेथीचे लाडू वगैरे करून. तर ज्या काही काही प्रदेशांमध्ये खूपच थंडी पडते ना, बघा आपल्याकडं पण महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी किती थंडी पडते आणि तिकडं नॉर्थला वगैरे तर थंडीच असते. तर त्याच्यासाठी आपल्याला याचा वापर, तर याचा वापर कसा करायचा, तर ही अशी पावडर करून घ्यायची. याची मिक्सरमध्ये अगदी झटपट त्याची पावडर होती किंवा थोडीशीच तुम्हाला करायची असेल तर कुटून पण घेऊ शकता. आणि त्याचं प्रमाण किती वापरायचं, समजा 10 ते 12 इंचाची कुंडी असेल ना तुमची तर 1 चमचा पुरेसा होतो. पण आता माझं हे खूप मोठा ड्रम आहे, जवळजवळ 17-18 लिटरचा हा ड्रम आहे, तर त्याच्यासाठी मी आता 2 चमचे वापरले बघा. आणि साधारण कोरड्या मातीमध्ये तुम्ही ते वापरा, म्हणजे मातीमध्ये आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून घेतं. तर ह्या मेथीमुळं काय होतं, आपल्या झाडामध्ये थोडीशी मातीमध्ये थोडीशी गरमाई म्हणजे गरमपणा राहतो, कारण की मेथी उष्ण प्रवृत्तीची आहे. त्याच्यामुळं झाडांचं आपल्या म्हणजे थंडीपासून थोडंसं रक्षण राहतं आणि झाडं आपले थोडेसे ॲक्टिव्ह राहतात. शिवाय याच्यामुळं आपलं झाडाचे पाने ना हिरवेगार राहतील बघा, कारण की याच्यामध्ये एवढे पोषक तत्व असतात ना मेथीमध्ये, तुम्हाला मी सांगितलेलंच आहे ना, आयर्न, कॅल्शियम, मॅग्नेशियम बऱ्याचपैकी असतं असं बऱ्यापैकी. आणि शिवाय याला आता कधी वापर करायचा, तर 15 दिवसात एकदा आपल्याला हे वापरायचं आहे. जे जे झाडं तुमच्या आता सध्या सुप्तावस्थेत आहेत ना, ज्यांना फुलं येत नाही, ह्या सगळ्या झाडांवर तुम्ही हा प्रयोग करू शकता, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही हे वापरू शकता. त्याच्यामुळं काय होईल, आत्ता आपल्याला तुम्हाला झाडावर काही नवीन ग्रोथ दिसणार नाही, पण झाड आपलं तयार होतं आहे पुढच्या सीझनसाठी. जसंच थंडी संपल आणि झाडं वसंत ऋतू येईल, झाडं त्यांच्या सुप्तावस्थेतनं बाहेर येतील, तर त्याच्यावर तुम्हाला खूप छान नवीन वाढ दिसेल, त्याला छान कळ्या लागतील आणि तुमचं झाड अगदी भरून जाईल. परत मार्चमध्ये पण आपल्याला ह्या झाडावर काम करायचंच आहे. तुम्हाला ज्याला छाटणी वगैरे करायची असेल तो पण व्हिडिओ आपल्याकडे येईल, तुम्ही रिपोर्टिंग करू शकता, छाटणी करू शकता झाडाची, तर तो पण व्हिडिओ येईल. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या मित्रमंडळींबरोबर ज्यांना झाडांची आवड आहे, ज्यांना गरज आहे. Thank you.